इथून निघायचे का? बरं.
आम्ही कुठं तिकडं आमची वस्ती तिकडं.
नाही एवढा विश्वास देणार. ऐका, ह्या पोरांचं इथं ही नीट टाकायचं चाललंय. भाऊ म्हणला तरी आठ दिवसात नीटला पण हे करतो भाऊ. आणि ह्या मैदानावर तर भाऊ म्हणलं तर अमेरिकेतनं गवत आणायचंय तसलं, आणि तेवढ्याच भाऊ नाही येऊ द्या. काय पोरांना झाली का तयारी?
सरपंच काय संबंध, भाऊ स्वतः निधी आणलाय.
मग मग तुम्ही रामभाऊ सांगा की काय नाही ना, निघाले जर पेमेंटचा विषय.
दोन कोटचं काम झाले, ती बी घेऊन येतो येताना. एवढंच गणाला माहिती आहे कशाचं पोटन काय.
हा
म्हणजे मी तुम्ही बी कुठं चाललो ना, मी पैसे आणा. तुम्ही मगाशी म्हणत होता पैसे नाही चाललाय मी.
पैसे मार्केटमधनं आणायचे असतात की.
नाही नाही, पण मी चाललोय नाही ना.
नाही नाही, तू म्हण की
सुरुवातीला असं मला घ्यायचो म्हणजे समजा मी दिवसभर राव काम केले, रात्रभर दारे धरतोय, फिरायला निघालो म्हणलं की तुम्ही म्हणताय मी चाललोय, पैसे बी आणतो म्हणलं होतं, जरा पोरांना फिरायला. अरे म्हणून पण तुम्ही मला म्हणता अरे तसं नाही, तुलाच लावला होता. विषय दोन कोटचा आहे, त्याच्यामुळे काही लाख दोन लाख रुपये काय लय मोठी किंमत आहे का?
असू दे की, ते शर्टच आहे ना.
विषय दोन कोटचा असल्यामुळे स्वतः मी जातो. आहे का?
एक साईडनं लावू थांबल्यावर.
अरे का ना गुरांचा गोटा इतक्या लांब का म्हणून बांधलाय? अरे गुराचा गोटा आहे वैर. क्रिकेटचा पिच आहे. कोण घेतंय? इथं कुठं वाहन तू घेतलेला काय तेव्हा?
Roll sound. Rolling. दोन मिनिटं दोन मिनिटं.
मग कॅमेरा चालू आहे सेटिंग.
मधनं लय वरता राव एक हाताने तुम्ही.
हम्म हम्म हम्म. आम्ही बा सांबर बघा.
शिवून टाका रे याला.
नाही, नाही, काय
गरीबाचे लेकरू आहे. गरीबाचे लेकरू याला कपडे सुद्धा नाही.
सगळ्यांची पेंट असली असणार हे आता जी नवीन पे- जुनी पिढी ती
काय आमचं महाराज आहे का?
मी कधी गेलोय डेअरी डेअरीवाला खोटं बोलतोय व्हय?
काय म्हणलं डेअरीवाला?
पैसे आणलं का नाही तुम्ही माझं दुधाचे पैसे सांगा.
मी कशाला आणले पैसे? माझ्या काय संबंध नाही.
नाही पण ती भांडतात ना, तिथंच भांडतात. आहे का गोलू गोलू झाल्यावर भांडायचं रे, हे इथं चुकतं.
हो हा भाऊ ह्याच्यातच आहे आता.
सगळे मेंबर ह्यांना घरात नाही उभा करायचं.
हा.
तालुक्याचा विषय.
का एवढा माणूस आगाव येतो पोलीस कंप्लेंट करू नका म्हणजे.
काय लई काय झालं बरं का म्हाताऱ्या माणसाचं मेंबर तिथं गेलं का नाही की पाटील आणि अध्यक्ष आणि आपल्यात आलं की ही काका.
हो.
तुम्ही राव तत्वज्ञानच सांगून जाम करता.
ए, तुम्ही असं करा, एक पन्नास रुपयाचा टाळ आणा आणि तुम्ही हिथं बसण्यापेक्षा तिथं दामारतीच्या देवळात आणि टाळ वाजवत बसा. आम्हाला नका तत्वज्ञान सांगू. तिथं सरपंचाच्या अंगावर गेला रामभाऊ. हा?
बरोबर आहे, परंतु ऐका, जरी गेला असला तरी मिटावतं घ्यायचं.
हा. हा. तुम्ही असं करा, जा वारीला जा तुम्ही.
आणि मग ती नको, मग ते म्हणतो, अरे बाबा, भावांच्या लग्न मला मला पोट शिवायला एक मार्केट कमिटीत काम आणि एक दोन कोट आणायचे घालायचे. हां मग चल बाबा.
चल बस. कपडे ना बदलले वर.
नाही बदलले कपडे मला, मी नाही येत तुझ्यावर, मला कपडे नाही ते चांगली.
शस्त्र शास्त्र, हा भाऊचं शास्त्र आहे. तुमच्याकडे शस्त्र असलं भावाकडे शब्दाचं शास्त्र आहे. हा.
Roll sound, rolling, roll camera, action.
अण्णा, तुमच्याकडे जर शस्त्र असलं ना तर भावाकडे शब्दाचं शास्त्र आहे.
हो.
आ, सुट्टी नाही अजिबात. मी काय म्हणतोय अण्णा, ही सारखी दिवसात पाच वेळा तुम्ही बंदूक पुसता.
हो.
मी आज तगात कधी कुणाला गोळी झाडताना तुम्हाला बघितलं नाही.
दिदी हे दरबाळा कप दे, चहा पिलेलो आहे, सुंदर चहा होता. शूटिंग पण सुंदर चाललेलं आहे. अशा पद्धतीने आमचं शूटिंग चाललेलं असतं. थंडीचे दिवस असतो, उन्हाळ्याचे असो, पावसाळ्याचे असतो, शूटिंग तर आम्हाला करावंच लागते. त्यामुळं आम्ही या ठिकाणी मध्ये आधी चहा पण पित असतो आणि आम्हाला मजा वाटते. बघत राहा चांडाळ चौकडीच्या करामती.
परी हो मैं.
चला चला, ये लंच होम करा.
कुठे साधारणतः
तुला बघायचंय का ते?
ती पण बोलते ना.
गावात जाऊन गप्प.
ती म्हणते चावी जर असती तरी सनाट गेला असता ना, पळापळ झाली असती. चावी पण तुमची गेली ना, गाडी न्यायची कशी त्यांनी?
तुला माहिती आहे का, जी काही शस्त्र वापरतात का नाही, तक्रार दाखल असेल ना तर ते सगळं दाखवावं लागतं, नसलं तरी.
पोलिसांना इंटिमेशन काय मिळाले?
दोन कोट
दोन कोट रुपये ब्लॅकचे पैसे घेऊन निघाले ते. बरं, हे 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 करताय कोण?
मिळाले ती सरपंचाने त्यांनी सांगितलं. आणि रामभाऊने दोन कोटी रुपये ब्लॅकचं मटक्याचं पैसे घेऊन ये.
चला चला, घ्यायचं का मग पटपट?
गावात दुसरं नाही काय नंतर.
बोला की निघला ना.
अयो चिखलातच भरलं.
थांबा, राहू दे, ऐका की.
ए आता नाही हसलो आम्ही.
नाही आता नाही आलाय.
हसले म्हणजे आता पडलेच तसे.
अरे अरे चिखलातच
पडलो.
अरे
पाय पाय गुतला त्यामुळे पडलो ना तर लागलं.
मी तुमच्या उरावर पडलो असतो नक्की गॅरंटीड, मी त्यामुळे बाजूला पडलो.
म्हणजे पडायचा विषय नव्हता, पायात पाय गुतल्यामुळे पडलो.
नॅचरल पण आपण कधी एंडला दाखवायचा.
काय करू?
नॅचरल पण आला पण ही एंडला पाहिजे आपल्याला.
ती निघेल का?
आणि ह्यांना त्याच वेळी फोन करतो मी.
चला चला.
तिथंच घ्या. एका जागेवर
मग एका कॅमेरा तुमचं घेऊ.
तुम्ही पळताय, बायकोनी कंप्लेंट दिली म्हणून.
धीरज एक कॅमेरा घे इकडे.
आणि पळतोय कोट.
पण एकामेकाला माहित नाही.
दोन कोटीसाठी पळतो आणि ही
मग तुम्हाला तुम्हाला कोटीचं तुम्हाला
सांगतो फोनवर. पण ते कोटीचं नाही म्हणत सरपंचानी केस केली, ती भांडणं झाल्यानंतर
ऐका ऐका ऐका, त्याला आपल्याला येतं पोलिसाला उगार देणार आहे ना. मग उमेश उमेश जाईल त्यांच्या मागे. उमेश तुझा त्यांच्या मागे.
समोर एक
आतनं बाहेर येऊन पा
तिकडून आत बाहेर निघतील.
सर वर बघा वर का लागेल.
रामभाऊ, ओ रामभाऊ, ह्यातनं शिरता येईल का तो?
दोन कोटीची बॅग आहे त्यांच्याकडे, काही करून पकडायचं आणि जर पळाली तर गाडी पळवायची, एवढं लक्षात ठेवू. त्यांच्या गाड्या गेल्या.
आता जस्ट चला चला पोलीस
जगा ना घेऊन याचा बिस्किट पुढे.
तुम्हाला कोणी फोन केला?
ए बघितलं का हर्षद?
ओके ओके.
माग हिरांबाच्या गणितातच बसत नाही.
हो मागे जाऊ अजून.
काय काय होते?